महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिरूर. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे माझा फोन उचलत नाही तर मग तुमचा फोन कधी उचलणार, असं म्हणत आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावरती जोरदार टीका केली आहे. डॉक्टर अमोल कोल्हे हे निवडून येण्यासाठी मी काम केलं, मात्र त्यांनी पाच वर्षामध्ये मतदारसंघात लक्ष दिलं नाहीये. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील खासदार नसताना देखील त्यांनी मतदारसंघात विविध विकास कामं केली आहेत, त्यांनी मार्गी लावली आहेत. ते जनतेच्या संपर्कात आहेत, ते नागरिकांना सहज उपलब्ध होतात, त्यामुळे यावेळी त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणायचं आहे, असं देखील मोहिते पाटील यांनी म्हटलंय.
दैनंदिन गरजेमध्ये आपल्याला कोण मदत करतो तो आपल्या दृष्टीने महत्वाचा आहे. मग जो मदत करतो त्याच्या मागे आपण गेलं पाहिजे, जो आपल्याला वारंवार भेटतो त्याच्या मागे आपण गेलं पाहिजे. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये आपल्याला माहिती आहे की माझं दार सतत उघडं असतं. अनेकांचे प्रश्न असतात, ज्यावेळी जो प्रश्न घेऊन येतो त्याला मी कधी विचारत नाही बाबा तू कोणाला मतदान केलंय. मला माहिती आहे की त्याचा प्रश्न सुटला की त्याच्यावर अनेक लोकांचे प्रश्न सुटतात. मी तातडीने त्याचा प्रश्न सोडवतो. समजा माझ्याकडनं काम नाही झालं तर लोक जातात कुठं, दांडेवाडीला जातात, ते त्यांच्या पद्धतीने काम करतात. ज्यांना आपण मागच्या पाच वर्षात निवडून दिलं ते कुठे राहतात मलाच माहीत नाही. पाच वर्षामध्ये मी त्यांच्याकरता जीवाचं रान केलं निवडून आणलं. साधं त्यांनी सांगावं की दिलीप मोहितेला चहा पाजलाय, त्याच्या ऑफिसमध्ये कधी बोलवलंय, त्याच्या घरी कधी बोलवलंय, कधी बैठक झाली, कधी चर्चा झाली. तर माझी ही अवस्था असेल तर तुमची तर विचार करण्यापलीकडे. आणि आपल्याला तर घडोघडी लागतो. आता माझी तर अवस्था अशी आहे, आपल्याला माहिती आहे की आता पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशन, पिंपरी चिंचवडच्या हद्दीत आपले पोलीस स्टेशन गेले, माळुंगे गेलं, चाकण गेलं, आळंदी गेलं. तुमच्या सगळ्या लोकांचं काय होतं, आम्हाला नियम माहीतच नाही. आम्ही मोटरसायकल चालू केली ते वन वे मध्ये जायचं का टू वे मध्ये जायचं माहीत नाही. कधी गेली दोन तीन चार मोटरसायकल काही गाड्याच नाही ना, अडचण मानतो. आणि मग पोलिसांनी पकडले, कोणाची आठवण येते? आमदार अण्णा पकडले, सांगायचं साहेबाला. आम्ही सांगतो यांनी कधी कोणाला सांगितले, सांगाल का तुम्ही मला? केला फोन तुम्ही, अडचण आली हा? आता माझा नाही उचलत तर तुमचा कधी उचलला? मग साधी अडचण बघा ना, आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जो कोणी मदत करतो, आपण सहज जो आपल्याला उपलब्ध होतो असा माणूस आपला. साधं सोपं गणित मांडायचं. आणि मग आज मला सांगा, तुमच्या गावात प्यायला पाणी नाही, तुमच्या गावात लाईट नाही, तुमच्या गावात रस्ता नाही, आणि तुम्हाला मी सांगितलं रेल्वे नॅशनल हायवे, तुम्ही म्हणाल बाबा माझ्या गावात प्यायला पाणी नाही त्याचं सांग, माझ्या गावात रस्ता नाही त्याचं सांग, तू माझ्या गावात कधी आला का त्याचं सांग, बरोबर आहे का नाही? आम्हाला ज्या रोजच्या गोष्टीची त्याचा संबंध आहे त्या गोष्टी आमच्या दृष्टीने फार महत्वाच्या आहेत. आणि मग मोठ्या प्रश्न, मी संसदेमध्ये भाषण केलं, मान्य आहे, आमचं कुठं काय म्हणणं आहे. मी विधानसभेत बोललो, उपकार केले, ते संसदेत बोलले, उपकार केले. अरे आम्हाला संधी आहे तर मग बोललंच पाहिजे ना, का मुक्याने बसायचं तिथे? तुम्ही बोललात आनंद आहे, प्रश्न मांडले आनंद आहे. सर्वसामान्य माणसाचा कुठला प्रश्न सुटला ते एकदा सांगा ना. किती गावात ट्रान्सफॉर्मर दिले, किती गावात रस्ते दिले, किती गावात पिण्याच्या योजना दिल्या, किती कार्यकर्त्यांच्या करता पोलीस स्टेशनमध्ये फोन केले, किती कार्यकर्त्यांच्या करता तहसीलदाराला फोन केले, किती कार्यकर्त्यांचा आता रेक रोडमध्ये अडचणी आल्या तुम्ही त्याच्यामध्ये फोन केले, एकदा ते तरी सांगा. अनेक प्रश्न आहेत. आपल्याला माहिती आहे मागच्या कालखंडामध्ये कोरोना आला, रेमडेसिवीर करता लोक वन वन फिरत होते, पन्नास पन्नास हजार रुपयाला एक एक इंजेक्शन लोकांनी घेतले, तुम्ही किती लोकांना आणून दिले?
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.